नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आताच आपण शेडवर आलेलो आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा कारण म्हणजे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर बघू शकता पूर्ण कोंबड्या आपण खोललेल्या आहेत व त्यांना आपण खाद्य देखील टाकलेला होता. हा कोंबडा तुम्हाला माहितीच असेल, याच्या मानेवर कुत्र्याने चावलं होतं तर जखम झाली होती. या कोंबड्याची आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेली आहे. तो कसा दुरुस्त केला, कोणकोणते मेडिसिन वापरले, तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देत आहे, तुम्ही बघू शकता. आज आपण कोंबड्यांविषयी जाणणार आहोत, म्हणजे कोंबड्यांना जंत होतात. एका गावरान कोंबडी सुस्त बसलेली असते, पिसं गळलेली, खाणं टाळते, कोंबडी खाणं कमी करते, वजन वाढत नाही, अंडी पण थांबली जातात, कारण त्यांच्या पोटात जंत असू शकतात, तर आपल्याला ते माहीत पडत नाही आणि त्याची लक्षणे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघू शकता आज आपल्या कोंबडीने खूप सुंदर सुंदर पिल्ले फोडलेले आहेत. तर आता आपण शेडमध्ये आलो तर पूर्ण कोंबड्या आपल्या मागे आले आहेत. त्या कोंबड्या आपल्या मागे येतात, त्यांना वाटतं आता आपण त्यांना त्यांच्या खाद्याचा टाईम झालेला आहे, तर त्यांना जाऊन द्या. चला आपण आता पिल्ली बघून घेऊया आपली. या कोंबडीने 8 पिल्ले फोडलेले आहेत. आपण हिच्या खाली 8च अंडे मांडलेले होते. आपण जास्तीच करून 12 किंवा 8च अंडी मांडतो. तर तुम्ही पिल्लांची ग्रोथ क्वालिटी बघू शकता. ग्रोथ म्हणजे काल रात्री एक फुटलेला होता, सकाळपर्यंत पूर्ण फुटलेले आहेत. पिल्लांची क्वालिटी तर बघू शकता, प्युअर गावरान कोंबड्यांची पिल्ले आहेत. तर याची क्वालिटी बघा व याचा कलर पण तुम्ही बघू शकता. हा पिल्ला खूप आवडलेला आहे मला. तर याच्यात टोटल 2 गलगटी कोंबडी आहेत, त्यांच्या मानेवर केस नसतात त्या कोंबड्या आहेत. तर चला आता आपण बाहेर जाऊया. या कोंबड्यांची ग्रोथ बघू शकता. आणि आता आपण बाहेर आलेलो आहे. मेन म्हणजे आपण जंतांचं औषध कशामुळे द्यावं, गावरान कोंबड्यांच्या पोटात जंता असू शकतात. त्याचे लक्षणे, कोंबडी खाणं कमी करते, वजन वाढत नाही, अंडी पण कमी देते व किंवा देतच नाही व सुस्त बसलेली असते, पिसं गळलेली असतात, खाणं टाळते. तुम्हाला मी स्क्रीनवर ती मेडिसिन दाखवत आहे. अल्बोमार सिरप आहे याच्यात, हा जंतांचा औषध आहे. याच्यात कोणकोणते जंत पडतात हे त्यांच्या बॉटलच्या मागे दिलेले असते, तरी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. अल्बोमार सिरप ही 60 mlची बॉटल आहे. तर हिचा यूज कसा करावा मी तुम्हाला एक स्क्रीनवर फोटो दाखवत, कोणकोणते जंत मारतात हे बघा. हे याच्यात जंत अलग अलग प्रकारचे जंत असतात, ते त्याच्यात मरून जातात. तर याच्यात 4 प्रकारचे जंतू असतात. पहिलं म्हणजे राऊंड वॉर्म्स, दुसरं एअर वॉर्म्स आणि तिसरं टेप वॉर्म्स आणि चौथं वेकल वॉर्म्स. तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवतोय मी आणि तुम्हाला मी तिथे डिस्क्रिप्शनमध्ये पण सांगतो याचा वापर कसा करावा. तुम्हाला मी याचे देण्याचे फायदे सांगणार आहे. आतड्यातील जंतांचा नाश होतो, आणि दुसरं, अन्नपचन सुधारते, वाढ चांगली होते, अंडी उत्पादन वाढतो, रोगप्रतिकार शक्ती वाढते. शरीरातील टॉक्सिक लोड कमी झाल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. कसे द्यावे डोस? सामान्य 1 लिटर पाण्यात 10 ml द्यावे. तुम्ही मोठी बॉटल आणू शकता. आपण साधारण छोटीच बॉटल आणलेली होती, कारण की ही खूप पहिले बॉटल आणलेली होती. आपण ही मेडिसिन यांना महिन्यातून एकदा देतो, दिवसातून एकदा देणे आवश्यकच आहे, म्हणजे महिन्यातून एकदा देऊ शकता तुम्ही. देण्याची वेळ सकाळीच द्या उपाशी पोटी, कारण ते चांगले परिणाम करते. कारण त्यांच्या पोटात कायच नसतं, ते जंत असतील त्यांना डायरेक्ट तो औषध त्यांच्या पोटात जाईल व आतड्यात ते जंत असतील त्यांना लागेल व ते जंत मरून जातील. तुम्ही 2 ते 3 महिन्यांनी एक कोर्स देऊ शकता. व आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व मी याची पूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे वाचू शकता व तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आपल्या गावरान कोंबड्यांची ग्रोथ व क्वालिटी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व आता आपण बाउंड्रीला देखील आपण पूर्ण सेफ केलेले आहे, कारण की पावसाळ्यात खूप सारे स्नेक म्हणजे आपले साप, उंदीर, घूस ते येतात. आता ही कोंबडी बघा, खूप चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाशात ती खेळत आहे, वाकरत आहे व पिल्ली पण फ्रेश होत आहेत. खूप दिवसांनी आज ऊन पडलेलं आहे आपल्या इकडे. तर आपला फार्म पण खूप चांगला, आपण तिथे वेस्टेज भाजीपाला टाकतोय. आणि आपण मागे विटॅमिन ई कमी झालेला म्हणून व्हिडिओ बनवलेली आहे, तिची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे व जखम बरी होण्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.